सकाळी लवकर उठण्याचे जबरदस्त फायदे. सकाळी लवकर उठण्याची सवय आरोग्यासाठी आणि जीवनशैलीसाठी अत्यंत फायदेशीर ठरते. आजच्या धकाधकीच्या जीवनात अनेक लोक रात्री उशिरा झोपण्याची आणि उशिरा उठण्याची सवय लावून घेतात. मात्र सकाळी लवकर उठण्याचे अनेक शारीरिक, मानसिक आणि व्यावसायिक फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊया सकाळी लवकर उठण्याचे जबरदस्त फायदे. 1. शारीरिक आरोग्यास होणारे फायदे. मग त्यामध्ये एक म्हणजे ताजेतवाने शरीर आणि मन. सकाळी लवकर उठल्यामुळे शरीराला ताजेतवाने वाटते आणि दिवसभर उत्साही राहता येते. रात्री पुरेशी झोप झाल्याने शरीराची झीज भरून निघते आणि नव्या दिवसाची सकारात्मक सुरुवात होते. 2. वजन नियंत्रण. लवकर उठण्याने व्यायामासाठी आणि योगासाठी वेळ मिळतो. नियमित व्यायामाने चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम सुधारते आणि वजन नियंत्रित राहते. 3. पचन संस्थेचे आरोग्य. सकाळी लवकर उठण्याने वेळेवर नाश्ता करता येतो, ज्यामुळे पचन संस्था व्यवस्थित काम करते. नियमित आणि पौष्टिक नाश्ता केल्याने ऊर्जा टिकून राहते आणि अन्नपचन चांगले होते. 4. सूर्यप्रकाशाचे फायदे. सकाळच्या वेळेस मिळणारा सूर्यप्रकाश शरीरात जीवनसत्व ड चे प्रमाण वाढवतो, जे हाडांसाठी आणि संपूर्ण शरीरासाठी महत्त्वाचे आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक आरोग्यास होणारे फायदे. मग त्यामध्ये 1. सकारात्मक मानसिकता. सकाळी लवकर उठल्याने मन प्रसन्न राहते आणि दिवसभर उत्साह जाणवतो. दिवसाची सुरुवात योग्य प्रकारे केल्याने आत्मविश्वास वाढतो. 2. तणाव नियंत्रण. लवकर उठून ध्यानधारणा, प्राणायाम किंवा मनन करण्यासाठी वेळ मिळतो. हे तणाव किंवा चिंता कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. 3. एकाग्रता आणि निर्णय क्षमता. सकाळी लवकर उठल्याने मेंदू ताजातवाना राहतो, त्यामुळे कामावर अधिक चांगल्या पद्धतीने लक्ष केंद्रित करता येते आणि निर्णय क्षमता सुधारते. 4. सकारात्मक दिनचर्या. सकाळी लवकर उठल्याने दिवसाच्या कामांचे योग्य नियोजन करता येते, ज्यामुळे अनावश्यक गडबड टाळता येते आणि कामे वेळेत पूर्ण होतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यावसायिक आणि शैक्षणिक फायदे. त्यामध्ये 1. वेळेचे योग्य व्यवस्थापन. सकाळी उठल्याने वेळेचे व्यवस्थापन उत्तम होते. दिवसाच्या सुरुवातीसच महत्त्वाची कामे आटोपता येतात आणि कार्यक्षमतेत वाढ होते. 2. अभ्यासावर अधिक लक्ष. विद्यार्थ्यांसाठी लवकर उठणे अत्यंत फायदेशीर आहे. पहाटेचे वातावरण शांत असते, त्यामुळे अभ्यासावर अधिक चांगले लक्ष केंद्रित करता येते. 3. उत्पादकता वाढ. लवकर उठणारे लोक दिवसभर अधिक ऊर्जावान आणि उत्पादक राहतात.
त्यांना इतरांपेक्षा जास्त वेळ उपलब्ध असतो, जो कार्यक्षमतेत वृद्धी करतो. 4. कार्यक्षमता सुधारते. व्यावसायिक लोकांसाठी सकाळी लवकर उठण्याची सवय फायदेशीर ठरते. त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात योग्य नियोजनाने केल्यास कार्यक्षमता वाढते आणि उद्दिष्टे लवकर साध्य करता येतात. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक आणि वैयक्तिक फायदे. त्यामध्ये 1, कुटुंबासोबत वेळ. लवकर उठल्याने कुटुंबासोबत वेळ घालवता येतो. एकत्र नाश्ता करणे, मॉर्निंग वॉकला जाणे यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतात. 2. नवीन कौशल्य शिकण्यासाठी वेळ. सकाळच्या वेळेत आपल्याला आवडणाऱ्या गोष्टींसाठी वेळ देता येतो. नवीन कौशल्य शिकण्यासाठी किंवा वाचनासाठी हा उत्तम वेळ असतो. 3. स्वतःसाठी वेळ. लवकर उठल्याने आपल्यासाठी काही वेळ मिळतो. या वेळेत स्वतःला आत्मविश्लेषण करता येते आणि मनशांती मिळवता येते. पाचवा महत्त्वाचा मुद्दा, लवकर उठण्यासाठी उपयुक्त टिप्स. 1. रात्री लवकर झोपण्याची सवय लावा. संध्याकाळी उशिरापर्यंत मोबाईल किंवा टीव्ही पाहणे टाळा आणि झोपण्याची वेळ निश्चित करा. 2. थोडे थोडे बदल करा. तुम्ही अचानक लवकर उठण्याचा प्रयत्न केल्यास कठीण जाईल. हळूहळू वेळ कमी करत जा. 3. झोपेच्या गुणवत्ता सुधारा. गाढ आणि शांत झोप घेण्यासाठी झोपण्यापूर्वी शांत वातावरण तयार करा, जसे की पुस्तक वाचणे किंवा सौम्य संगीत ऐकणे. 4. सकाळी ठराविक उद्दिष्टे ठेवा. उठल्यावर काय करायचे हे ठरवा, जसे की व्यायाम, ध्यान, वाचन किंवा चालणे. यामुळे तुम्ही प्रेरित राहाल. सकाळी लवकर उठणे ही अत्यंत प्रभावी आणि सकारात्मक सवय आहे. शारीरिक, मानसिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात याचे अनेक फायदे आहेत. ही सवय आत्मसात केल्यास आरोग्य सुधारते, उत्पादकता वाढते आणि एकूणच जीवनशैली अधिक आनंददायी बनते. म्हणून आजच लवकर उठण्याची सवय लावा आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासोबत. धन्यवाद.